आम्ही विकासामध्ये सातत्य ठेवलं असून कुठेही खंड पडू दिला नाही. वेंगुर्ला नगरपालिकेत तीनशे पासष्ट दिवस जाऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. यामुळे निवडणुकीत निश्चितच आम्ही यश संपादन करू, असा विश्वास शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी व्यक्त केलाय. वेंगुर्लेत नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेनं प्रचाराचा झंझावात कायम ठेवला असून प्रचारात आघाडी घेतली आहे.
प्रभाग क्रमांक पाचचं असणारे जे आमचे या प्रभागातले सर्व जर आपण पाहिलं, महिला आहेत, युवक आहेत, या सर्व जनता आज खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरलेली आहे. शिवसेना पक्षाने ज्या पद्धतीनं गेल्या चार पाच वर्षामध्ये काम केलेलं आहे लोकांच्या करता, त्याच्याकरता या भागातील, या प्रभागातील सर्व जनता ही आमच्या उमेदवारांच्या, आमचे नगराध्यक्ष असतील, आमचे नगरसेवकचे उमेदवार असतील, आमचे नगरसेविकेचे उमेदवार असतील, यांच्या मागे जनता ठामपणे उभी आहे. कारण त्यांना माहिती आहे की या भागाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर हे या ठिकाणी सातत्याने लोकांच्या करता गेली पंधरा वर्ष काम करतायत आणि भविष्यामध्ये सुद्धा ते ठामपणे या शहरातील नगरपालिकेला प्रचंड प्रमाणात निधी देणार आणि लोकांचे प्रश्न सोडवणार याची खात्री आहे. खरं तर जर त्यांनी असं म्हटलं असेल की यादी वाचण्याची गरज नाही, आम्ही यादी प्रसिद्ध केली आहे, त्यांनी आपली यादी प्रसिद्ध करावी आणि यादी प्रसिद्ध करून आपण गेल्या चार वर्षामध्ये जे काय केलेलं आहे ते जनतेला सांगावं. आम्ही जर या ठिकाणी गेल्या चार वर्षामध्ये सातत्याने राज्य सरकारच्या माध्यमातून, डीपीडीसीच्या माध्यमातून, पालकमंत्री कोणी असो त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. एखादी शहरातली गोष्ट जी असते विकासात्मक, ती त्या ठिकाणी पुढे पुढे गेली पाहिजे, त्याचा पाठपुरावा करावा लागतो तरच त्याला निधी मिळतो आणि तो नुसते निधी म्हणून होत नाही. निधी मिळाल्यानंतर त्याच्याकरता त्याचं त्या ठिकाणी एस्टिमेट केलं पाहिजे, त्याचं टेंडर केलं पाहिजे, त्याला प्रमा घेतली पाहिजे, त्याला प्रशासकीय मंजुरी दिली पाहिजे आणि ते टेंडर होऊन ते टेंडर फ्लॅश होऊन कामाला सुरुवात झाली पाहिजे. या सर्व निर्णय प्रक्रियामध्ये शिवसेना पक्षाने सातत्याने नगरपालिकेच्या मुख्याधिकारी असतील, प्रशासन अधिकारी प्रांत साहेब असतील, यांना सातत्याने भेटून ही कामं पूर्ण करण्यासाठी विनंती केली आणि आम्ही ती कामं सर्व पूर्ण करून घेतलेली आहेत. त्यामुळे दहाही प्रभागातील जनता शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे हे मला सांगायला आनंद होतोय. त्यामुळे या लोकांना परत परत आम्ही या ठिकाणी विकास करणार, आम्ही विकास करणार आहोत अशा पद्धतीची ग्वाही द्यावी लागते. आम्हाला ते सांगण्याची आवश्यकता नाही. आम्ही ऑलरेडीच या ठिकाणी सातत्य ठेवलेलं आहे विकासामध्ये, आम्ही कुठेही खंड पडू दिला नाही. वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये तीनशे पासष्ट दिवस सुद्धा जाऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय, म्हणूनच आम्ही हे यश संपादन करणार आहोत.